काय
पुरी आहे ना.
कशी झाली पुरी?
चांगली.
नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघू शकता आज आई आपल्याला मस्त मध्ये शेंगदाण्याच्या पुऱ्या करणार आहे, त्यासाठी तिचं काम सुरू आहे. बघा शेंगा सोलते बघा आई आणि आजी शेंगा सोलतात मस्तमध्ये. इथं बघा आपली गँग, चिंटी मंगू चिंटी मंगू. तर बघा आता एवढे शेंगदाणे झाले, आता हे शेंगदाणे मस्तमध्ये आई भाजणार आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक करणार त्याचं.
उकली
बघा तिच्यामध्ये काय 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 काय
लवलं.
गुळण काय
गुळ अजून काय काय
शेंगदाणे.
मग एवढा भारी झाला पर गुळ आणि शेंगदाण्याचं पीठ आहे.
हम्म.
आता हे हे काय करते?
चाका
काय म्हणते काय मला येणार
पुरण भरायचं.
काय रे बघ आता मला नीचच पाय खाली होते आता बुलक माकून जातात काय सगळं काय राव खाली नेता येतात हे रे हे दाता दुसकू काय केलं ते बाबू
आता हे पुरण त्याच्यामध्ये भरायचं.
भात झालाय मग अरे ह्याच्यात का काय रे या बाबू का ग याच्या मोबाईल इथं होता बसा हे ग आळा आळा निघाला आणि काय ग त्याचा निघाला आळा ग डांबला काय पेटात आहे काय वाळ्या नाही दुखात काय त्याला काय
आता हे करायचं काय म्हणतात काय बळकर करायची ते
काय ग शेत काय सगळे शेंगा केल्या मग
लाटायचा म्हणजे
काय त्या शेंगा केल्या काय बाई मग आधी येत काय लोकात केले माझ्या हाव काय बाबा
कोणची हा
आलेच नाही काय वाटायचं खायला
हे बघा अशी आपली हे होते जर भाजली ना.
आलाय की आपण.
दोन चार आहे.
आता जाळ कर.
त्या लवला म्हणला तर म्हणतो आणि
पेरली मग तसा टुमटुमीत हो वजन चांगले. कर मला काय सांगते सांगू दे म्हणजे माई बोलवायची जाऊ दे. ते तिला अशी खरपट
गेला तुपल्या घरी तर कोणी.
हम्म. झाले बघा आपली शेंगदाण्याची रोटी पुरी. काय आहे?
पुरी आहे ना.
कशी झाली पुरी?
चांगली.
हा.
चांगली.